राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या 15 ठळक बातम्या, बाजारभाव, राजकारण, शासकीय योजनांनी हवामान अंदाजासंदर्भातील महत्त्वाच्या बातम्या आपण पुढील काही मिनिटात जाणून घेणार आहोत. आज 25 मे 2025, वार रविवार. शेतकऱ्यांसाठी काही महत्त्वाच्या अपडेट आलेत, याबद्दल आपण माहिती घेणार आहोत. पोस्ट हार्वेस्ट म्हणजेच पीक काढणी पश्चात नुकसान भरपाई यंदा मंजूर झाली आहे का? झाली असेल तर ती किती झाली आहे आणि ही भरपाई नेमकी कधी मिळणार आहे, असा प्रश्न बहुतांशी शेतकऱ्यांनी विचारला होता. याचाच आढावा आता आपण या व्हिडिओतून घेणार आहोत. म्हणजेच पोस्ट हार्वेस्ट अर्थात पीक काढणी पश्चात नुकसान भरपाई किती मंजूर झाली आहे आणि ही भरपाई आपल्या शेतकऱ्यांना कधीपासून मिळणार आहे, या संदर्भात सविस्तर माहिती आपण पुढील काही मिनिटात जाणून घेणार आहोत. याकरता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला तर सुरुवात करूया आजच्या महत्त्वाच्या बातमीनं. सध्या राज्यात सक्रिय असलेली हवामान प्रणाली आता सोलापूर जिल्ह्याच्या परिसरात स्थिरावली असून तिची तीव्रता काहीशी कमी होऊन ती तीव्र कमी दाबाच्या क्षेत्रात रूपांतरित झाली आहे. उपग्रह छायाचित्रांमध्ये ही प्रणाली स्पष्टपणे दिसत असून तिचा प्रभाव सध्या दक्षिण मध्य महाराष्ट्र आणि कोकणातील काही भागांमध्ये जाणवतोय. अधिक बारकाईनं उपग्रह छायाचित्रांचं निरीक्षण केल्यास ही प्रणाली प्रामुख्यानं अकलूजच्या आसपास असल्याचं दिसून येत आहे. या प्रणालीच्या दक्षिण आणि पश्चिम भागात सध्या पाऊस सुरू असून दक्षिण भागात रात्रीपर्यंत पावसाचा जोर वाढण्याची शक्यता आहे. हवामान अंदाजानुसार हे कमी दाबाचं क्षेत्र आज रात्रीपर्यंत माळशिरस, अकलूज, वेळापूर, पंढरपूर आणि सोलापूरच्या आसपासच्या परिसरात सक्रिय राहण्याची शक्यता असून त्यामुळे या क्षेत्राच्या दक्षिण पश्चिम भागामध्ये पावसाचा जोर कायम राहील. सध्या पावसाचे ढग श्रीगोंदा, पारनेर, नगर, कर्जत, करमाळ्याचे काही भाग, दौंड, बारामती, इंदापूर, पुरंदर, खंडाळा, फलटण या भागांमध्ये सक्रिय असून चांगल्या पावसाच्या सरी कोसळत आहेत. याचबरोबर जाफराबाद, भोकरदन आणि बुलढाणा जिल्ह्यातील चिखली परिसरातही पावसाचे ढग जमा झाले आहेत. रायगडच्या किनारपट्टी भागातही पावसाचा जोर वाढलाय. मुंबई आणि आसपासच्या परिसरात रात्री मेघगर्जनेसह पाऊस झाला असून सध्याही रायगडच्या भागामध्ये पावसाचे ढग दाटले आहेत. रत्नागिरी जिल्ह्यातील दापोली आणि मंडणगडच्या किनारपट्टीवरही पावसाची स्थिती आहे. तसेच गोंदिया आणि गडचिरोलीच्या सीमावर्ती भागातही या ढगांची दाटी दिसून येते. पुढील 24 तासात नेमक्या कोणकोणत्या भागात पावसाचा अंदाज आहे यावर एक नजर घेऊयात. पुढील 24 तासात रत्नागिरीमध्ये 1 ते 2 ठिकाणी अतिवृष्टी होण्याची शक्यता असून बहुतांश भागांमध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस होईल. विशेषतः दुपारनंतर पावसाचा जोर वाढण्याची शक्यता आहे. सिंधुदुर्ग, गोवा, कोल्हापूर, सांगली, सातारा या भागांमध्येही मुसळधार तर 1 ते 2 ठिकाणी अतिमुसळधार स्वरूपाचा पावसाचा अंदाज आहे. पुणे, अहमदनगर, सोलापूरचे काही दक्षिण पश्चिमेकडचे भाग, छत्रपती संभाजीनगर, बीड, जालना, बुलढाणा आणि जळगावच्या काही भागांमध्ये सुद्धा मध्यम ते मुसळधार स्वरूपाचा पाऊस काही ठिकाणी पाहायला मिळण्याची शक्यता आहे. रायगडमध्ये सुद्धा मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस राहण्याचा अंदाज व्यक्त केला जातोय.
पहा, मुंबई, ठाणे, पालघर, नाशिकचे काही भाग, दक्षिण पश्चिमेकडील आणि पूर्व दक्षिणकडील भाग तसेच धुळे आणि जळगावच्या काही भागांमध्ये मेघगर्जना आणि पाऊस तुरळक ठिकाणी होण्याची शक्यता आहे. धाराशिव, बीडचे राहिलेले भाग, लातूर, नांदेड, परभणी, हिंगोली, वाशिम, अकोला, अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, यवतमाळ या जिल्ह्यांमध्ये तुरळक ठिकाणी गडगडाट आणि पावसाची शक्यता राहील. सोलापूरचे इतर भाग, धाराशिव, लातूर इथं हलका ते मध्यम पाऊस किंवा हलक्या सरी क्वचितच बरसतील. चंद्रपूर, गडचिरोली, यवतमाळच्या दक्षिणेकडील भागांमध्ये स्थानिक ढग तयार झाल्यास गडगडाटी किंवा पाऊस होऊ शकतो. अशीच स्थिती नंदुरबार आणि नाशिकच्या उत्तर पश्चिम भागांमध्येही स्थानिक ढग निर्मिती झाल्यास पाऊस होऊ शकतो. एकंदर राज्यातील तालुकानिहाय पावसावर एक नजर घेऊयात. पुढील 24 तासांसाठी तालुकानिहाय विचार केल्यास सोलापूरच्या आसपास केंद्रित असलेल्या प्रणालीमुळे बारामती, दौंड, इंदापूर, श्रीगोंदा, कर्जत, करमाळा, माळशिरस, दहिवडी, फलटण, खटाव, वाई, खंडाळा, पुणे शहराच्या आसपासचे भाग, शिरूर, पारनेर, नगर, पाथर्डी, शेवगाव, नेवासा, राहुरी, श्रीरामपूर या ठिकाणी पावसाचा अंदाज आहे. राहता, कोपरगाव, संगमनेरकडे सुद्धा काही ठिकाणी पाऊस होण्याची शक्यता आहे. उत्तरेकडे वैजापूर, कन्नड, फुलंब्री, सिल्लोड, सोयगाव, जामनेर, भोकरदन, जाफराबाद, बुलढाणा, मोताळाच्या आसपासच्या भागांमध्ये तसेच मलकापूर, संग्रामपूरच्या आसपास, भुसावळ, जामनेर याही ठिकाणी पावसाचा अंदाज असून विशेषतः छत्रपती संभाजीनगर, जालना, बुलढाणा, जळगावच्या पट्ट्यासह मेघगर्जनेसह पावसाची शक्यता राहील. दुपारनंतर पावसाचा जोर वाढण्याची शक्यता असलेल्या भागांमध्ये तासगाव, सांगली, मिरज, आटपाडी, कवठेमहांकाळ, जत, शिराळा, वाळवा, शिरोळ, कोल्हापूर शहर, पन्हाळा, शाहूवाडी, राधानगरी, कागल, गडहिंग्लज, भुदरगड, आजऱ्याकडे चांगला पाऊस अपेक्षित आहे. चंदगड, भुदरगडकडे मान्सून सदृश पाऊस राहील. सिंधुदुर्ग जिल्ह्यात सावंतवाडीकडे रात्री पावसाची शक्यता वाढेल. तसेच दोडामार्गमध्येही पावसाचा जोर वाढेल. कणकवली, वैभववाडी, देवगड, मालवण, वेंगुर्ला याही ठिकाणी पावसाची शक्यता आहे. रत्नागिरी जिल्ह्यात मंडणगड, दापोली, गुहागरच्या आसपास अतिवृष्टी होऊ शकते. तर खेड, चिपळूण, संगमेश्वर, रत्नागिरी, लांजा, राजापूर या ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता राहील. सातारा जिल्ह्यातील पाटण, जावळी, महाबळेश्वर इथं पावसाच्या सरी राहतील. रायगड जिल्ह्यातील उरण, अलिबाग, मुरुड, श्रीवर्धन, म्हसळा, माणगाव, महाड, पोलादपूरकडे सुद्धा पावसाच्या सरी पाहायला मिळतील. मुंबई शहर आणि उपनगरात पावसाची शक्यता असून कल्याण डोंबिवलीच्या आसपास मेघगर्जनेसह पाऊस अपेक्षित आहे. बीड जिल्ह्यात आष्टी, शिरूर, कासार, पाटोदा, गेवराई, बीडच्या आसपास पाऊस होण्याची शक्यता येत्या 24 तासांसाठी दिसते. या व्यतिरिक्त नागपूर आणि वर्ध्याच्या काही भागांमध्ये पावसाचा अंदाज आहे. मात्र या ठिकाणी तालुकानिहाय सविस्तर माहिती सध्या उपलब्ध नाही.
राज्यात पुढील 3 ते 4 दिवस बऱ्याच भागांमध्ये अजूनही पावसाची शक्यता कायम आहे. सोलापूर जवळील हे कमी दाबाचं क्षेत्र पूर्वेकडे सरकून मराठवाड्याच्या दक्षिण भागातून म्हणजेच धाराशिवच्या आसपासच्या प्रदेशातून पुढे बंगालच्या उपसागराकडे जाईल आणि तिथं या प्रणालीच्या ऊर्जेपासून नवीन कमी दाबाचं क्षेत्र विकसित होण्याची शक्यता आहे. सध्या परांडा, भूम, वाशीच्या आसपासही या कमी दाबाच्या क्षेत्राचा प्रभाव असल्यानं त्याही ठिकाणी पावसाचा अंदाज आहे. नागरिकांनी हवामान बदलांवर लक्ष ठेवावे आणि आवश्यक काळजी घ्यावी. यानंतर पाहूया मान्सून संदर्भातील महत्त्वाची बातमी. नैऋत्य मोसमी वारे म्हणजेच आपला मान्सून अपेक्षेपेक्षा एक दिवस आधी आणि सरासरी वेळेच्या तब्बल 8 दिवस आधीच केरळमध्ये दाखल झालाय. मान्सूननं देशात जोरदार प्रवेश केला असून संपूर्ण केरळ राज्य त्यानं व्यापलंय. इतकंच नव्हे तर तामिळनाडूचा बहुतांश भाग आणि कर्नाटकच्या काही भागापर्यंतही मान्सूननं प्रगती केली आहे. काल 2 मान्सून गोव्याच्या सीमेवर पोहोचला असून येत्या 2 ते 3 दिवसात तो महाराष्ट्रात दाखल होईल असा अंदाज हवामान विभागानं वर्तवलाय. 2 दिवसांच्या अल्पविश्रांतीनंतर मान्सूननं काल मोठी झेप घेतली आहे. संपूर्ण केरळ राज्याबरोबरच तामिळनाडूच्या बहुतांश भागातही तो पोहोचलाय. कर्नाटकचा काही भाग मान्सूनच्या कक्षेत आलाय. त्यासोबतच दक्षिण अरबी समुद्राचा संपूर्ण भाग, संपूर्ण लक्षद्वीप बेटे, पूर्व मध्य बंगालच्या उपसागराचा पूर्ण भाग, उत्तर बंगालच्या उपसागराचा काही भाग आणि मिझोरमच्या काही भागांमध्ये मान्सून एक दिवस आधीच सक्रिय झालाय. सध्या मान्सूनची सीमा कर्नाटक राज्यातील करवार आणि शिमोगा, तामिळनाडूतील धर्मपुरी आणि चेन्नई तसेच मिझोराममधील सैहा या भागातून पुढे सरकत आहे. मान्सूनच्या पुढील वाटचालीसाठी हवामान अत्यंत अनुकूल असल्याचंही हवामान विभागानं स्पष्ट केलेलं आहे. पुढील 2 ते 3 दिवसात मान्सून संपूर्ण गोवा व्यापून महाराष्ट्रात प्रवेश करेल असा हवामान विभागाचा अंदाज आहे. या काळात तो आंध्र प्रदेशातही दाखल होईल. कर्नाटकचा उर्वरित भाग, तामिळनाडूचा राहिलेला प्रदेश, इतर ईशान्येकडील राज्याचा काही भाग, हिमालयालगतचा पश्चिम बंगालचा परिसर आणि सिक्कीमच्या काही भागांमध्येही मान्सून प्रगती करेल. या व्यतिरिक्त मध्य अरबी समुद्राचा काही भाग आणि बंगालच्या उपसागराचा आणखी काही भाग मान्सून व्यापेल अशी शक्यताही वर्तवण्यात आली आहे. थोडक्यात मान्सूनची वाटचाल वेगानं आणि अपेक्षेपेक्षा लवकर होत असून लवकरच तो संपूर्ण देशात सक्रिय होईल अशी चिन्ह दिसत आहेत. दरम्यान तुमच्या गावात सध्या पाऊस कोसळतोय का ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. यानंतर पाहूया आजची मोठी आणि महत्त्वाची बातमी. पोस्ट हार्वेस्ट म्हणजे पीक काढणी पश्चात नुकसान भरपाई यंदा मंजूर झाली आहे का? झाली असेल तर ती किती झाली आहे आणि ही भरपाई नेमकी कधी मिळणार आहे असा प्रश्न बहुतांशी शेतकऱ्यांनी विचारला होता आणि याचाच आढावा आता आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. म्हणजेच पोस्ट हार्वेस्ट पीक काढणी पश्चात नुकसान भरपाई किती मंजूर झाली आणि ही भरपाई आपल्याला शेतकऱ्यांना कधीपासून मिळणार आहे.
आता आपल्या सगळ्यांना माहीत आहे की खरीप हंगाम 2024 मध्ये शेतकऱ्यांना एकूण 4 ट्रिगरमधून नुकसान भरपाई मंजूर झाली होती. त्यामध्ये पहिला ट्रिगर होता स्थानिक नैसर्गिक आपत्ती, त्याच्या सर्वाधिक भरपाई मंजूर झाली आहे. जवळपास 2771 कोटी रुपये स्थानिक नैसर्गिक आपत्तीमधून शेतकऱ्यांना मिळणार आहेत. म्हणजेच एकाच ट्रिगरमधून 2500 कोटींपेक्षा जास्त रक्कम शेतकऱ्यांना मंजूर झाली आहे. ती बहुतांशी रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा देखील झाली आहे. आता दुसरा ट्रिगर आहे तो म्हणजे हंगामातील प्रतिकूल परिस्थिती. हंगामातील प्रतिकूल परिस्थितीमधून 3 जिल्ह्यांना 713 कोटी रुपये मंजूर झाले. यानंतर चौथा ट्रिगर येतो ज्याची माहिती आपण आता पाहणार आहोत. तो ट्रिगर म्हणजे पीक काढणी पश्चात नुकसान भरपाई. म्हणजेच पीक काढणी केल्यानंतर पीक वाळवण्यासाठी ठेवल्यानंतर पिकाचं नुकसान झाल्यावर ही भरपाई मिळत असते आणि अनेक जिल्ह्यांमध्ये ही भरपाई मंजूर झाली आहे. या भरपाईची रक्कम आहे 375 कोटी. म्हणजे स्थानिक नैसर्गिक आपत्तीतून शेतकऱ्यांना जवळपास 2771 कोटी रुपये आतापर्यंत मंजूर झाल्यात. हंगामातील परिस्थिती या ट्रिगरमधून 713 कोटी मंजूर झाल्यात आणि पीक काढणी पश्चात नुकसान भरपाई केवळ 275 कोटी रुपये आतापर्यंत मंजूर झाल्यात. त्यानंतर शेवटचा आपला ट्रिगर म्हणजे तो आहे पीक कापणी प्रयोगावर आधारित भरपाई. ही भरपाई केवळ 18 कोटी आहे. आता पीक विम्याच्या नियमानुसार आपल्या सगळ्यांना माहिती आहे की नेमकं कोणत्या ट्रिगरमधली भरपाई ही कधी मिळत असते. जर माहीत नसेल तर सांगते. पीक विम्याच्या नियमानुसार शेतकऱ्यांना वेगवेगळ्या ट्रिगरमधून जी भरपाई मिळते ती 2 टप्प्यांमध्ये मिळत असते. म्हणजे आपल्या शेतकऱ्यांच्या खात्यात वेगवेगळ्या टप्प्यांमध्ये पैसे येत असले तरी पीक विमा कंपन्यांनी नेमके कोणते पैसे कधी जमा करायचे हे ठरवून दिलेलं आहे. आता खरीप हंगाम 2024 मध्ये एकूण ट्रिगरमधून भरपाई मंजूर झाली आहे, परंतु राज्य सरकार आणि केंद्र सरकार आपला हप्ता देईल त्यानुसार पीक विमा कंपन्यांनी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये भरपाई जमा करावी असा नियम आहे. आता केंद्र सरकार आपल्या वाटाचा हिस्सा हा आधीच देऊन टाकतं, मग अर्थ कुठं? तर राज्य सरकारवरती. आता राज्य सरकारनं विमा कंपन्यांना आपल्या हिश्श्याचा पहिला हप्ता दिलेला आहे, त्यामुळे शेतकऱ्यांना स्थानिक नैसर्गिक आपत्ती आणि हंगामातील प्रतिकूल परिस्थिती या 2 ट्रिगरमधून पैसे मिळतात. आता राहिल्या 2 ट्रिगरमधील भरपाई, ती म्हणजे पीक काढणी पश्चात नुकसान भरपाई आणि पीक कापणी प्रयोगावर आधारित भरपाई. या दोन्ही ट्रिगरमधून मिळणारी भरपाई ही राज्य सरकारनं आपल्या हिश्श्याचा दुसरा हप्ता मिळाल्यानंतर शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा करायला सुरुवात होईल असं कृषी विभागानं सांगितलंय. आता 1-2 जिल्ह्यांमध्ये विमा कंपन्यांनी या 2 ट्रिगरमधील देखील भरपाई शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये काही प्रमाणात जमा केली आहे, परंतु सगळ्या जिल्ह्यांमध्ये ही भरपाई जमा करण्याचं काम सुरू झालेलं नाहीये, कारण राज्य सरकारनं आतापर्यंत आपल्या हिश्श्याचा दुसरा हप्ता विमा कंपन्यांना दिलेला नाहीये. आता इथे एक मुद्दा उपस्थित होतो तो म्हणजे पहिल्या 2 ट्रिगरमधून शेतकऱ्यांना जवळपास 3500 कोटी रुपयांच्या दरम्यान भरपाई मंजूर झाली आहे, परंतु दुसरे जे 2 ट्रिगर आहेत म्हणजे पीक वाढीच्या टप्प्यामध्ये पहिल्या 2 ट्रिगरमधून जे नुकसान झालं होतं त्याची भरपाई शेतकऱ्यांना मिळते आणि ती 3500 कोटी रुपयांच्या दरम्यान आहे. परंतु पीक काढणी पश्चात नुकसान भरपाई आणि पीक कापणी प्रयोगावर आधारित भरपाई ही खूपच कमी आहे. म्हणजे काढणी पश्चात नुकसान भरपाई 275 कोटी आहे आणि पीक कापणी प्रयोगावर आधारित भरपाई आतापर्यंत 18 कोटी आहे. म्हणजे 22 मे पर्यंत या दोन्ही ट्रिगरमधून केवळ 300 कोटी रुपयांपेक्षा देखील कमी भरपाई मंजूर झालेली आहे. आता या दोन ट्रिगरमधील भरपाई एवढी कमी असताना राज्य सरकारनं असा निर्णय घेतला की खरीप 2025 पासून पीक विमा योजनेतून केवळ पीक कापणी प्रयोगावर आधारित भरपाई मिळणार आहे, जी खरीप हंगाम 2024 मधून फक्त 18 कोटी रुपये आतापर्यंत मंजूर झाली आहे. यातून आपल्याला धोका निश्चित पुढे दिसतोय की राज्य सरकारनं पीक विमा योजनेमध्ये जो बदल केलाय या बदलामुळे आपल्या शेतकऱ्यांना खूपच कमी नुकसान भरपाई मिळणार आहे. जास्तीत जास्त नुकसान भरपाई ट्रिगर आपल्याला आता खरीप 2025 मध्ये उपलब्ध नसणार आहेत. म्हणजेच आता आपण ज्या पिकांची लागवड करण्याचं नियोजन करतोय त्या पिकांचा जो आपण विमा काढणार आहोत त्या विम्यामधून आता आपल्याला जास्तीत जास्त भरपाई देतात ते ट्रिगर काढून टाकण्यात आलेले आहेत. खरीप 2025 पासून केवळ पीक कापणी प्रयोगावर आधारित भरपाई मिळणार आहे की ज्यामुळे मागच्या 3 ते 4 वर्षामध्ये या ट्रिगरमधून सर्वाधिक कमी भरपाई मिळालेली आहे. एकंदरीतच खरीप 2024 मध्ये आतापर्यंत शेतकऱ्यांना जवळपास 377 कोटी रुपयांची भरपाई मंजूर झाली आहे. 4 ट्रिगरमधील ही भरपाई आहे, त्यापैकी 2 ट्रिगरमधील भरपाई शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करण्याचं काम आहे. जवळपास 3500 कोटी रुपये भरपाई येते, त्यापैकी 3279 कोटी रुपये शेतकऱ्यांच्या खात्यात जमा झाल्यात आणि उरलेले 200 ते 250 कोटी रुपये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पुढच्या काही दिवसात जमा होतील. आणि उरलेल्या 2 ट्रिगरमधील भरपाई काढणी पश्चात नुकसान आणि पीक कापणी प्रयोगावर आधारित भरपाई राज्य सरकारनं आपला दुसरा हप्ता विमा कंपन्यांना दिल्यानंतर शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होईल. आता एकंदरीतच पीक विमा भरपाईचं हे सगळं चित्र तुम्हाला स्पष्ट झालं असेल अशी अपेक्षा व्यक्त करते. आणि आपण विचार करावा की पीक विमा योजनेमध्ये खरीप 2025 पासून जे काही बदल केलेत नेमका त्याचा आपल्याला कसा फटका बसणार आहे, आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि हो, पीक विमा, नुकसान भरपाई, हवामान अंदाज या संदर्भातील प्रत्येक अपडेट तुमच्या मोबाईलवर मिळवण्याकरता स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सअपवरती क्लिक करून आत्ताच आपल्या ग्रुपवरती सामील व्हा. धन्यवाद.